नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत जासई येथील 1984 सालच्या शेतकरी लढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन. जासई दास्तान फाटा येथे 1984 साली शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी झालेल्या व देशभरात गाजलेल्या आंदोलनात 5 शेतकऱ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मात्र त्यानंतर 41 वर्षाचा कालावधी लोटल्यानंतरही शेतकरी प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न जैसे थेच आहेत. त्यामुळे शेतकरी प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचे पुनर्वसन, रोजगाराचे प्रश्न मार्गी लावणे हीच आंदोलनातील हुतात्मे आणि दिवंगत नेते माजी खासदार दिबा पाटील यांच्यासाठी खरी आदरांजली ठरेल, असे विचार मान्यवरांनी गुरुवार दिनांक 16 रोजी आयोजित करण्यात आलेल्या हुतात्म्यांच्या अभिवादन सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबई शहरात एका कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असताना सिडको स्थानिकांच्या घरावर कारवाई करत असेल तर ते निषेधार्ह असल्याची खंत दिबांचे सुपुत्र अतुल पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केली. नवी मुंबई वसवण्यासाठी सिडकोने कवडीमोल भावाने जमिनी संपादित करण्यासाठी सुरुवात केली होती. संपादन जमिनीला विरोध करताना शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला मिळावा यासाठी जानेवारी 1984 साली शेतकऱ्यांचे आंदोलन झाले. दिबांच्या मार्गदर्शनाखाली दास्तान व नवघर येथे हजारोंच्या संख्येने जमलेल्या शेतकरी आंदोलनकर्त्यांवर पोलिसांनी बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात नामदेव शंकर घरत चिरले, रघुनाथ अर्जुन ठाकूर धुतुम, कमलाकर कृष्णा तांडेल तसेच महादेव हिरा पाटील व केशव महादेव पाटील पागोटे यांनी बलिदान दिले. शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी हौतात्म्य पत्करलेल्या पाचही हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी 16 जानेवारी रोजी जासई तर 17 जानेवारी रोजी पागोटे येथे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.
निवेदन देऊन, परिपूर्ण निवेदन देऊन, शक्य झालं तर प्रत्येक पक्षाच्या घटकाला त्या मिटिंगला बोलवून त्याच्यातून असलेल्या सर्वच गोष्टीचा निपटारा वन्स फॉर ऑल, एकदाच, परत परत त्या चर्चेत येता कामा नये, अशा प्रकारचा निर्णयात्मक निर्णय घेऊन ज्याच्यामध्ये लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याचा सुद्धा उल्लेख आहे, तो पण त्या दिवशी पूर्णत्वाला जाईल.
संपूर्ण महाराष्ट्रातली वेळ पडली तर तो देशासाठी त्या ठिकाणी लागू होतो. आणि म्हणून आता याच्यापुढे दिबा पाटील यांना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे नेते असं मी जरी आगरी असलो, मला आगरी असण्याचा सार्थ अभिमान आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो, कोणी विचारल्याशिवाय जात सांगू नये आणि कोणी विचारलं तर जात लपवू नये. काय बोललो मी? ते प्रत्येक वेळेला धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग या गोष्टीच्या भिंती नाही घालायच्या. आणि जे घालतात ते संकुचित वृत्तीचे असतात. ज्यांना दूरचा प्रवास करायचा असतो त्या सर्वांना आपल्याबरोबर सर्व
शेतकरी लढ्यातील हुतात्म्यांना आणि त्याचबरोबरीनं आपले नेते माननीय दिबा पाटील साहेब यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आज आपण इथे सर्व जमलेले आहोत. आपणा सर्वांचे लाडके प्रकल्पग्रस्तांचे आणि महाराष्ट्राचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेब.